नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इकडे बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरी मार्जरीशी बोलायला जाते. मंजिरी म्हणते मार्जरीला, मला काही एक करून या सगळ्यातनं वाचलं पाहिजे, नाहीतर तो शिवनाथ, ती अंबिका आणि मीरा मिळून माझा जीव घेऊन टाकतील. चेन त्या मंजिरीला फार देखील वाईट वाटत राहतं, फार ती टेन्शनमध्ये आलेली राहते, कारण की मंजिरीला शिवनाथच्या शक्तीची चाहूल लागलेली राहते. आता मंजिरी म्हणते मार्जरीला, मार्जरी या सगळ्यातनं मला कसं काय वाचायचं त्याच्यावरती मला उपाय सांग, पुढे आपण काय केलं पाहिजे. जर का या सगळ्यातनं मी वाचले ना तरच तुझ्या इच्छा पूर्ण होतील, नाहीतर तुझी इच्छा अजिबातच पूर्ण होणार नाही, त्याच्याकरता मला या सगळ्यातनं वाचलं पाहिजे. आता मार्जरीला पण टेन्शन आलेलं राहतं की तिला कोणता उपाय सांगायचा नाही त्याचा विचार करू लागत असते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अजित त्या गुंडांना कॉल लावतो. अजित म्हणतो, त्या अथर्वचं राम राम सत्य तुम्हाला करून टाकायचंय, त्याच्याकरता तुम्ही काही ना काहीतरी एक करा, त्याला मारून टाका तुम्ही. तेवढ्यात ते गुंड बोलतात, साहेब तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही ना मला त्या अथर्वचा फोटो सेंड करा मोबाईलवरती. आता अजित पण त्या अथर्वचा फोटो त्याला सेंड करतो त्या गुंडांना. ते गुंड ते फोटो बघता आणि ते गुंड म्हणतात, तो माणूस काय आता माझ्या इथे समोरच उभा आहे, तो आलाय गणपती विसर्जन करायला, आता बघा मी त्याच्याबरोबर काय करतो, मी डायरेक्टच त्याचा जीव घेऊन टाकतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. आता अजितला फार देखील राग आलेला राहतो, कारण की अथर्व अजित बरोबर फार चुकीचं वागत राहतो असं ते अजितला वाटत राहतं. कारण की आता इकडे विसर्जनाच्या वेळेस सगळेजण निघालेले राहतात, पण अथर्वनी पाहिलेलं राहतं अजित काही एक डान्स करत नसतो, अजित काही एक जल्लोष सेलिब्रेट करत नसतो, काही एक साजरा करत नसतो. तेव्हा आता अथर्व म्हणतो, बँड वाजवा बरं, तिथे आजूबाजूला कोणीच नाचत नसतं, फक्त तो अजितला तो नाचायला लावतो. त्याच्यात त्या अजितला प्रचंड त्याच्यावरती राग येतो, अजितला त्या अथर्ववरती फार देखील राग येऊ लागत असतो. आता अजित म्हणतो, आता अथर्व तुम्हाला सगळ्यांसमोर नाचवलं ना, तू माझ्याबरोबर काय काय नाही केलं ना, मला फार तू इकडे फर्निचर वापरू नको असं म्हटला, फार तुम्हाला ऑफिस बंद, फार डिमोशन दिलं ना, आता मी तुझ्याबरोबर काय करतो ते बघच, आता गणपतीसोबत तू पण कायमचा या घराच्या बाहेर जाशील. तो प्लॅन प्रेक्षकांना काही देखील एक सक्सेस होत नाही. आता तो प्लॅन त्याच्यावर डायरेक्ट उलटून जाणार राहतो. आता ते सगळे गुंड त्या अथर्वला मारायला जातात आणि तेव्हा अथर्व सगळं त्या गुंडांना मारून टाकतो. आता जेव्हा त्या गुंड सगळं म्हणतील हे सगळं अजितने आम्हाला करायला लावलं होतं, तेव्हा अथर्व पुढे काय निर्णय घेईल ते सगळं अथर्वला कळल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की अथर्व पुढे असा एक स्टँड घेणार आहे ना, त्याच्यातनी अजित तर डायरेक्ट बाराच्या भावात जाताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल, पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणारे या मालिकेचे जर का सर्वात आधी अपडेट जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.